तमाम माझा बांधवांनो प्रतिनिध नंदुरबारचे माजी आमदार चंदुभया रघुवंशी यांनी एका व्हिडिओद्वारे आपल्या आप प्रखर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर विखारी टीका केली आहे खरंतर मला चंदुभ्या तुम्हाला सांगायचं आहे तुम्ही गणेश उत्सवाच्या निमित्तानं पेंडाल टाकून ज्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सत्कार करतात ते तुम्ही काही त्यांच्यावर उपकार करीत नाही तुम्हाला आगामी नगरपालिकेमध्ये त्यांची मतं घ्यायची आहेत नगरपालिका जिंकायची आहे ती तुमची गरज आहे म्हणून तुम्ही सत्कार करतात तो उपकार नाही एक दुसरं तुम्ही म्हणता या कार्यकर्त्यांना अतिशय विखारी तुम्ही त्यांच्यावर टीका करता एका प्रकारे त्यांना आरोपीच्या पिंजरामध्ये त्या ठिकाणी तुम्ही सगळं उभं करतात अरे चंदू भैया हेच कार्यकर्ते आहेत हिंदुत्ववादी आपले धर्म रक्षक हिंदू कार्यकर्ते की ज्यांच्यामुळे आमचा देव देश धर्म या ठिकाणी सुरक्षित आहे अरे तुम्ही जे लव जे आधी आहे धर्मांग त्यांची बाजू घेत तुम्ही म्हणतायत की तेच अत्याचार करत नाही हिंदू सुद्धा अत्याचार करतात लाज वाटू दे लाज काय बोलताय तुम्ही आमचा धर्म आमची संस्कृती आमचा देव हे तुम्ही विसरलात आणि तुम्ही म्हणताय की ते चांगले असतात अरे तुम्हाला माहीत नाही की एक प्रकारचं त्यांचं अभियान आहे लव जेहाद अभियान आणि या अभियानाच्या माध्यमातून आपल्या हिंदू मुलींना हसवायचं त्यांना आमिषाला त्या ठिकाणी बळी पाळायचं प्रेमान हसवायचं आणि त्यांच्याशी लग्न करायचं लग्न झाल्यानंतर त्यांना धर्मांतरित करायचं आणि धर्मांतरित झालेल्या आमच्या हिंदू भगिनींवर त्यानंतर इतका अत्याचार करायचा की अक्षरशः त्या छळाला त्या अत्याचाराला कंटाळून ते आत्महत्या करतात हे षडयंत्र आहे षडयंत्र आहे आणि अनेक मुली त्याला त्या ठिकाणी बळी पडत आहे आणि अशा मुलींना रक्षण देणं संरक्षण देणं हेच आमचे हिंदू कार्यकर्ते या ठिकाणी करतायत आणि तुम्ही त्यांना दोषी ठरवताय अरे तुमच्या या वक्तव्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळालं त्यांना बळ मिळालं आणि त्याचमुळे त्यांनी या नंदुरबार शहरामध्ये दंगल घडवली तुम्ही हे बोलले नसता तर ही दंगल या ठिकाणी झाली नसती निश्चित लक्षात घ्या मतांच्या साठी तुम्ही हिंदू तरुणांना हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना दोष देणार असाल आणि त्यांच्यासाठी तर हाच हिंदुत्ववादी कार्यकर्ता उद्या तुम्हाला कधी क्षमा करणार नाही हे देखील लक्षात घेईल दे। तुम्ही त्याच्यावर शंका घेऊ नका